डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नवी मुंबईतील साकारली संसद भवनाची प्रतिकृती. डॉक्टर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने नवी मुंबईतील वाशीमध्ये दोन दिवसीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने समितीच्या वतीनं संविधान आणि संसद भवनाचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला असून ते पाहण्यासाठी नवी मुंबईतील नागरिक गर्दी करत आहेत. देशाला दिलेले संविधान आणि संसद भवनातून त्याची होणारी अंमलबजावणी याची जाणीव तरुण पिढीला राहावी यासाठी उपक्रम आम्ही करत असल्याचं आयोजकांनी सांगितलं आहे.
आज अ, विश्व विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती आहे. मला असं सांग मी असं सांगू इच्छितो की आज विनोद इंगळे साहेब यांच्या माध्यमातून भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, संयुक्त जयंती महोत्सव समितीचे ते सचिव आहेत, ते आणि त्यांचे अ, कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ही जयंती वाशी म्हणजे नवी मुंबईचे हार्ट एक हृदय असल्यास अशा ठिकाणी हे अ, भारताचं संविधान, अ, संसद भवन ते त्याची प्रतिकृती बनवून आपल्याला इथं हुबेहूब प्रतिकृती करून एक अ, नौजवान व्यक्तींना, मुलांना एक प्रेरणा देण्यासारखं इथं ते देखावा अ, सादर केलेले आहेत आणि ते देखावा बघण्यासाठी भरपूर लोकांची उपस्थिती इथे जाणवत आहे. संध्याकाळी ते भीमगीताचा कार्यक्रम अ, आयोजन केलेले आहेत आणि मोठमोठे मान्यवर इथं उपस्थिती दर्शवत आहेत. तरी मी हे देखावा त्यांनी एक अ, खूप सुंदर आकर्षक अ, देखावा सादर केल्याबद्दल मी त्यांच्या अ, प्रतिष्ठानचे मी अ, धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारी मानतो. मी सर्वांना या गोष्टीचं शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.